मी आलेलो आहोत टायटन वर्ल्डमध्ये. नमस्कार मंडळी, कसे आहात? गुड इव्हनिंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला. कोल्हापुरात येणार आणि डीमार्टला जाणार नाही असं होणार नाही, त्याच्यामुळे चाललेलो आहे. खरेदी करायचं आहे, थोडं सामान आणायचं आहे. आणि सोहम तर आला आहे आत्ता थोड्या वेळापूर्वी आपल्या कॉलेजमधून, आणि म्हटलं त्याला चल, आणि त्याचं गिफ्ट पण घ्यायचं आहे. पण सोहम म्हणतोय की ऑनलाईन घ्यायचं आहे त्याला, त्याचं बर्थडेचं गिफ्ट दिलेलं नाही आम्ही त्याला अजून. कसं घेणार असं म्हणजे काय,
बघूया जाऊन तिथं आधी.
त्याचं म्हणणं आहे की आधी दुकानात बघू, म्हणजे मी म्हणते दुकानात बघू आधी कसं आहे. त्यानं ऑनलाईन बघितलंय, आम्हाला दाखवलंय पण आवडलंय पण असं म्हणणं होतं की. आणि आमचे साहेब कुठं दिसायला <laughs> बसा.
चला की जाऊया.
आणि ह्यांनी म्हणतायत की तू काय ऑनलाईन घ्यायच्या मागं पडू नको, हे दुकानात घ्यायच्या मागं पडू नको, इकडे बघा की आहो. आणि हां, ह्यांनी म्हणतायत की दुकानात नको, ऑनलाईन घेऊ देत तू.
दुकानात मागं पडतोय.
पण माझं असं म्हणणं होतं की दुकानात पण आपण कसं प्रत्यक्ष डिझाईन बघू शकतोय अजून वेगळ्या वेगळ्या, आणि काय प्राईज आहे कम्पेअर तरी करू शकतोय ना. चला मंडळी,
जवळ असलं तर बघूया एका दुकान.
चला मंडळी, वेळ न घालवता जाऊया आपण डीमार्टला. आणि किती वाजलेत बघा घड्याळमध्ये, वाजलेत 6. चहा पाणी वगैरे सगळं झालंय आमचं. चला जाऊया. तर आम्ही चाललोय रिक्षा पकडायला, पण इथून की नाही ताराबाई पार्कात आहे ना, ताराबाई पार्कामध्ये आहे डीमार्ट, इथं जवळ नाही आहे. पहिल्यांदा आम्ही चाललोय राजारामपुरीला, सोहमचा आमच्या गिफ्ट बघायला ना सोमा. आणि मग तिथून जाऊ आम्ही डीमार्टला. अंधार झालाय असं पण आता. आधी आम्ही सोहमचं गिफ्ट बघण्यासाठी जाणार होतो राजारामपुरीमध्ये, पण रिक्षावाले अंकल आम्हाला म्हणायला लागले की टायटनचं मोठं शोरूम दसरा चौकात आहे. मग आम्ही तिकडं जायचं ठरवलं. राजारामपुरीमध्ये आता आम्ही चाललो आता दसरा चौकामध्ये. कुठं आलोय आता?
ते वामन रिपीटेशन तिकडे. मी आलेलो आहोत टायटन वर्ल्डमध्ये. आमच्या साहेबांना, सोहम साहेबाला पसंत नाही, त्यामुळे चाललोय आम्ही आता डीमार्टला. टायटन वर्ल्ड मोठं शोरूम आहे इथं दसरा चौकात. मग आता भैया कधी घेणार? <laughs> अरे नाराज झालो रे सुमा, हा बघ, ओय नाराज झालो, हास जरा हास, लगेच नाराज होता तर नाही तर काय करणार त्याला? त्याला जे पाहिजे होतं तिथं नाहीये. बस बंगे, बस बंगे जाऊ. तुम्ही चला की आता हो. आंबे मोर तांदूळ आहे 93 रुपीजला आणि याला वास आहे ना हो.
तो भाताचा वास येतो तसा आहे तो.
हाय हाय हाय, वास हाय. तो जो बासमती आहे ना, हा वाला, हा हा आपण सुट्टा पहिल्यांदाच घेतोय ना सोमा?
आपल्याला असतंय. बासमती आहे तो.
बासमती तर ते लिहिलंय काय 120 रुपीज.
मोठ्या तांदळाचा फायदा ऐकत नाही सर्व तिकडनं.
नाही, बासमती म्हणजे
सेंदा नमक
45.
म्हणजे हे कितीला आहे बघ. हे buy one get one free पण आहे ना.
साखर पोहे रवा घेतो.
तेल 99 रुपीजला आहे sunflower oil. Gemini sunflower oil 114 रुपयाला.
त्याच्यापेक्षा ते 5 लिटरचं घेतलं तर.
991.
जेमिनी ग्राउंड मग ते 92ला आहे पॅकेट.
5 लिटर आहे ना? 900 म्हणजे 160च्या जवळपास पडते बघ.
आणि
990, 1000 रुपये, 200ला पडते.
वेगवेगळे नवीन तांदूळ आहे हा. डिझाईन सजवलंय भारी. कंदील बिंदील लावलाय. पण लावलंय. नवीन तांदूळ आहेत पण सगळे. सुगरणीचं घरटं लावलंय ते. काढा 300.
राजमा आहे.
राजमा बी आहे.
कुठे आहे?
आहे. आणि पाव किलोच्या वर आहे सगळ्या.
चणे आहे. छोले.
ही 72 रुपये किलो आहे सुट्टी.
आणि ते 100.
आणि ती 100. घेणार आहे आपण तो सामान खरेदी करायचं. तर आम्ही आलोय डीमार्ट मधून आता आणि आणलाय आम्ही आंबे मोहर तांदूळ. आणि की नाही, मी हा अंबरनाथमध्ये जेव्हा घेतला होता ना, तर अजिबात त्याला चांगला असा वास नव्हता. सुगंध असतोय, वास म्हणायचं नाही, सुगंध म्हणायचं तांदळाचा. पण ह्याला की नाही खूप छान असा सुगंध आहे म्हणून घेतला. 1.5 किलो घेतले बघा.
खरंच किती सुगंध असा म्हणजे हातात घेतल्यानंतर पण यायला लागलाय. आणि एक मशरूमचं पॅकेट आणले आणि सोम बोलला आई मशरूमची आमटी कर, म्हटलं हा भात करून बघावा. तर आता मी कुकरला एक वाटी तांदूळ लावणार आहे आणि मशरूमची आमटी बनवणार आहे. चला म्हणजे वेळ होतोय तर शूटिंग बिटिंग काय करत नाही. नंतर सामान आम्ही तुम्हाला दाखवू काय काय आम्ही आणलंय ना पापड. तर ही आहे आमची mashroom aamti आणि खूप वेळा मी दाखवले कशी बनवायची. आता एकदम साधी सिंपल बनवले, मसाले वगैरे काही केलं नाही जास्त. आणि भात आहे आंबे मोहर तांदूळ आणि हे पापड आहे फ्राय आम्ही तळले. आणि या सगळे गरम गरम जेवायला. असं तर कोणी येत नाही, पण बोलण्याची पद्धत असते की जेवताना सगळ्यांना या जेवायला म्हणण्याची. तर आता आम्ही जेवतो आणि मग तुम्हाला दाखवतो डीमार्टमधून काय काय सामान आणलंय. जेवण झालेत, मस्त mashroom aamti आणि आंबे मोहर तांदूळाचा भात खाल्लाय आम्ही. म्हणजे आम्ही विकतचे तांदूळ आणत नाही कारण आमचे घरचे तांदूळ असतात, त्यामुळे मी सांगायला तर तुम्ही म्हणा त्यात काही विशेष खाल्लं तुम्ही. तर आणि काय केलं, रताळं पण खाल्लं छान दुधाबरोबर. आणि आता सामान दाखवते काय काय आणले. काय काय आणले म्हणजे पोरांना गावी जाणार आहे तर सोमच्या बड्डेचे चॉकलेट्स. पोरं सगळे विचारणार आत्या काय आणले दादाच्या सोम दादाच्या बड्डेचं, म्हणून चॉकलेट घेतले. आणि साखर आहे, त्याच्यानंतर हे बिस्किट्स आहेत माउंट्स अँड मॅजिक्स. आणि हे अख्खे मूग घेतले, हिरवे मूग असतात ना, ते भाजी वगैरे करायला सोमला म्हणून. आणि 2 सोनपापडीची पॅकेट घेतले गावाकडे द्यायला, म्हणजे एक बहिणीच्या घरी एक आईकडं. आणि मीठ आणलंय, मीठ थोडंसं आहे पण म्हटलं कोण जाते सारखं डीमार्टला, म्हणून थोडं सामान आणलं जास्त. आणि इथं की नाही हे जे लाडू मिळतात ना राजगिऱ्याचे, फार छान असतात बरं का, म्हणजे साखर नसते याच्यामध्ये, प्युअर गुळाचे असतात, त्यामुळे अंबरनाथला न्यायसाठी आणले मी 2. त्यानंतर बागबकरीची चहा आणले आणि हे चिप्स आणले, 2 बनाना चिप्स आणले. आमच्या डॉलूची आठवण होती चिप्स म्हटलं की, हल्ली ती खात नाही तरी पण हे पण आणले चिप्स. त्यानंतर फरसाण आहे, हे लक्ष्मीनारायण फरसाण, हे तर 89 रुपयाला आहे हे. आणि हे सोनपापडी आहे ना, ही स्वस्त भेटते बरं का, buy one get one free, म्हणजे 80 रुपीजला काहीतरी आहे, म्हणजे 40 रुपयाला काहीतरी एक पडते ही.
आणि हा आहे रवा. थोडी ग्रोसरी आणले आणि फुटाण्याची डाळ चिवडा करायसाठी. आणि ही आहे बडीशेप. हे काय घेतलंय, रेझर घेतलाय का? रेझर असणार आहे ते. शेंगदाणे आहेत म्हणून थोडे खराब होतात, सोम जास्त काय वापरत नाही म्हणून एक पाव किलो आणले. आणि इथं स्क्रबर आहे आणि लवंग आहे, लवंग पण संपलेली. चाट मसाला. आणि हे 2 डबे घेतलेत सोहमनं, काय माहिती कशाला घेतलेत, पण म्हणतोय की साईड काय पण सामान ठेवायला पाहिजे म्हणून घेतलेत. आणि हे काय मिक्सअप्स आहे. चण्याची डाळ आहे, दळून आणायची अर्धा किलो बेसन करायसाठी, आणि थोडीशी एक पाव किलो ठेवायची, सोहमला पुरणपोळी करायची आहे मला, पायात जरा कमी झाल्यावर त्याच्यामुळं. आणि हे आणलंय सोया चंक्स. आणि ह्या वेळेला गहू आणले, पीठ आणलं नाही. डीमार्टला काहीतरी 35 रुपये किलो पीठ होतं ना ते समोर, आणि फक्त की नाही थोडं जाडं होतं ते भरडं असं, म्हणून नाही घेतलं. म्हटलं गहूच घेऊया, तिथं गिरण आहे दळून देतात. आणि लाडू आणलाय, आणि काय आणलंय, आणि पोहे झालं हे सामान. आणि तेल आणले. तेल तर आम्ही की नाही शेंगदाण्याचं तेल वापरतो, त्यामुळं रिफाईंड आणतो आम्ही तेल, रिफाईंड नाही सॉरी फिल्टर्ड तेल आणतो आम्ही, त्यामुळे डीमार्टलाच मिळतं ते, इथं कुठं आजूबाजूला मिळत नाही. म्हणजे आम्ही बघितले दुकानामध्ये 3 पॅकेट आणले, एक पॅकेट फोडलं, अजिबात तेल नव्हतं त्याच्यामुळं. आणि 2 तिने दिव्यासाठी पण आणले, दिवा लावायसाठी. हे सगळे सनफ्लॉवरचे आणले, सनफ्लॉवरचे आम्ही स्वयंपाकाला वापरत नाही. 2 आणले, म्हटलं असावं तेल खराब होत नाही, कोण जाते सारखं सारखं डीमार्टला, कारण फार लांब आहे इथून डीमार्ट. चला मंडळी, हे असं सगळं सामान आणलं आम्ही. आणि आता मला भांडी घासायची आहेत आणि थोडं व्हिडिओ एडिटिंगचं काम आहे, गावी जायचं आहे, त्यामुळे पटापट सगळं आवरून घ्यायचं. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय, गुड नाईट.